ज्या गडकिल्ल्यांवरती राजांनी आपलं आयुष्य घालवलं, ज्या गडकिल्ल्यांसाठी राजांनी आपल्या उभ्या देहाची राखरांगोळी केली, ज्या गडकिल्ल्यावर आपल्या मावळ्यांनी रक्ताचा सडा घातला, त्या गडकिल्ल्यावर नको नको ते दृश्य बघायला मिळतात. आज जर गडकिल्ले राहिले नाही तर तुमच्या नातवांना फोटोमध्ये दाखवावं लागेल, हा हा भगवा पन्हाळा किल्ला, या पन्हाळा किल्ल्यावर शिवाजी आणि संभाजी राजांची शेवटची भेट झाली. की हा हा भगवा पुरंदर किल्ला, या पुरंदरच्या किल्ल्यावर चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी शिवरत्न जन्माला आलं. की हा हा भगवा शिवनेरी, या शिवनेरी किल्ल्यावरती क्रांतीचा आणि स्वातंत्र्याचा सूर्य दाखवणाऱ्या छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला. अशा किल्ल्यांची माहिती तुम्हाला आम्हाला दाखवावी लागेल आपल्या नातवांना, तुमच्या नातवांना, जर आता गड किल्ले संवर्धन हाती घेतलं नाही तर. काळाची गरज आहे ती, काळाची गरज आहे. जर महाराज पुढच्या पिढीला दाखवायचे आहेत, जर महाराज पुढच्या पिढीला सांगायचे आहेत, तर गड किल्ले संवर्धनाकडे तुमचं आणि आमचं लक्ष लागायला.